आपल्या पूर्णा तालुक्यामध्ये आठशे पंच्याण्णव घरकुल आलेले आहेत. पूर्णा तालुक्यामध्ये प्रत्येक ग्रामपंचायत आठशे पंच्याण्णव घरकुल आले आहेत. पण आठशे पंच्याण्णव घरकुल आलेले आहेत तर त्याच्यापैकी एकाही दिव्यांगाला घरकुल नाही, एकाही विधवा महिलेला घरकुल नाही, एकाही निराधाराला घरकुल नाही. मग ही योजना राबवायची कोणासाठी? बच्चू भाऊचे स्पष्ट आदेश आहेत, शंभर घरकुला मागे पाच घरकुल हे दिव्यांग बांधवाला दिले पाहिजे, विधवा महिलेला दिले पाहिजे, निराधाराला दिले पाहिजे.
अपंगाला तर काहीच नाही बापा, म्हणजे इतक्या डबात बसतीये, कुडाचं घर आहे मला.
मग या या गोष्टीचा हे बी डी ओ साहेब कोणता फॉलो करतात? आज आता मला सांगा, प्रत्येक गावामध्ये जर अपंगाला घरकुल नाही, दिव्यांगाला विधवा महिलेला घरकुल नाही, मग या निषेधार्थ आम्ही या ग्रामपंचायत या पंचायत समितीवर आज भव्य मोर्चा घेऊन आलेले आहेत. बी डी ओ साहेब तर गैरहजर आहेतच.
बका जागी मोर्चा काढा, औरंगाबाद पसर काढा बापू, काहीच नाही आलं हुजूर.
एक चौदा तारखेला मागे आम्ही एक साखळी उपोषण केलेलं होतं. त्या साखळी उपोषणामध्ये आम्हाला बी डी ओ साहेबांना असं लाईव्हमध्ये एक लेखी निवेदन दिलेलं होतं, आश्वासन दिलेलं होतं, जो कोणी ग्रामसेवक पाच टक्के निधी वाटप करीत नाही दिव्यांगाला त्याच्यावर आम्ही फौजदारी गुन्हे दाखल करू. कुठं हा बी डी ओ, कुठं हा ग्रामसेवक, कोण्या ग्रामसेवकावर बी डी ओ साहेबांना फौजदारी गुन्हे दाखल केले? आम्हाला दाखवा ना, आम्हाला हे दाखवा बा, या या ग्रामपंचायतमध्ये या या दिव्यांगाला आम्ही फलानी वस्तू दिली किंवा त्याच्या अकाउंटला पैसे टाकले किंवा या या विधवा महिलेला घरकुल दिलं. सांगा ना, कुठं गेले बी डी ओ साहेब? रोज तुम्ही रोज तुम्ही सहा वाजता येऊन तुमचा इथं चंदा जमा करता. तालुक्यामध्ये सर्व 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 लोकांना माहिती आहे तुम्ही सहाच्या नंतर या पंचायत समितीमध्ये काय करता. आता तुम्ही काय प्रहारवाल्याला लय बोलायला लावू नका. प्रहार जर एकदा बोलला ना तळो की पळो करून सोडते तुम्हाला. तुमची एक जर गोट्याची जर फाईल मंजूर करायची म्हणलं तर दोन हजार रुपये रेट चालू आहे, दोन हजार रुपये रेट चालू आहे. तर या या तालुक्यामध्ये दीड हजार ते दोन हजार फाईल गोट्याच्या तयार झालेल्या आहेत. दोन हजार गुणिले दीड हजार करा, तुम्हीच कनेक्शन सांगा पैसे किती जमा झाले. गोट्याचा प्रश्न झाला काय? आला प्रश्न आपला कशाचा? सिंचन विहिरीचा. एक सिंचन विहिरी जर तुम्हाला मंजूर करायची आली तर पंधरा हजार रुपये रेट चालू आहे. त्याच्यापेक्षा जास्त मला ऑफर माहीत आहे, पण पंधरा हजार रुपये धरा तुम्ही. तर मग हा पैसा चलाय कुठं? गोरगरिबाला तुम्हाला लुटायला तुम्हाला टाइम आहे आणि दिव्यांग बांधवावर किंवा विधवा महिलेकडे बघायला तुम्हाला टाइम नाही.
हे काय देणार त्याला?
हे मग हे काय देणार? बरोबर आहे ना, हे काय देणार तुम्हाला काढून? ज्या गावामध्ये डबल डबल घरं बांधायले तर तुम्हाला पाच हजार दिले, या गोरगरिबापाशी काय आहे?
दोन दोन मजली घर डबल डबल खोटा इथं त्याला.
या गोरगरिबापाशी काय नाही ना. आज त्याला कोणाला नवऱ्यानं सोडून दिलं ते निराधार आहेत. आज कोण्या महिलेला त्याचा मुलगा सांभाळत नाही ते निराधार आहेत. त्यांना जायचं कुठं? ज्या अपंगाला चालता येत नाही त्यांना काय करायचं? अहो तुम्ही योजना राबवल्या ना, गोरगरिबासाठी काय केलं तुम्ही?
काय करा, लेक सोडून गेलाय, काय तुकडा घालाय नाही, हातान भाकर करून खायत नाही.
तुम्ही हे फक्त इथं आल्या म्हणजे पैसे जमा करायला आल्या, बाकी दुसरं कशासाठी आलं नाही.
दुसरी योजना, तुम्ही घरकुल ज्या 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 लोकांना तुम्ही घरकुल मंजूर करून दिल्या त्याच्याकडून तुम्ही पाच हजार रुपये घ्याल्या. तुमच्या बापाच्या घरचे पैसे आहेत का पाच हजार रुपये घ्यायला? एखाद्या गरीबाला जर तुम्ही मोफत जर घरकुल दिला, त्याच्या घरापर्यंत गेल्या किंवा एखाद्या बीडीओ साहेबांना कोणाच्या घरापाशी गेलं आणि फोटो काढली, या गोर गोरगरीबाला घरकुल दिला, अशी एक एक केस दाखवा तालुक्यामध्ये. ज्या व्यक्तीनं पाच हजार दिले त्याच्या घरी जाऊन चहा पियाचा आणि त्याच्या घराची फोटो काढायची. हा कुठला न्याय चालू आहे? काय हे पूर्णा तालुका कुठे गेले? पूर्णा तालुक्याचे प्रतिनिधी कुठे गेले?
अहो, घराचे फोटो बी नाही, दुसऱ्याच्या घराचे फोटो काढायला ते पैसे काढायला घ्यायले तर.
प्रतिनिधी काय करायले तर प्रतिनिधी काय करायले पूर्णा तालुक्याचे? तुम्ही याल्या महिन्याला मिटिंग घ्याल्या, महिन्याच्या नंतर एक महिना गेल्याच्या नंतर या पंचायत समिती काय भोंगळा कारभार चाललाय तुम्हाला माहित आहे का? आम्ही आमच्या रोज डोळ्यानं बघत असता, रोज डोळ्यानं बघत असता लोक शेकडेवारी पैसे काढून आणून या या लोकांची भरती करायला तर तुम्हाला फळबागेसाठी तुमचा.